श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांना. संत द्वेषाने अधोगती. एका जीवनमुक्त अवधूत स्वामींच्या जीवनातील ते तरुण असताना घडलेली ही एक सत्य घटना आहे. ते सध्या यात असून त्यांचे इष्टदैवत ही श्री दत्त महाराज व भगवान श्री स्वामी समर्थ महाराजच आहेत. सेवेकऱ्यांना या घटनेवरून खूप काही बोध घेता येईल हे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. हे स्वामी महाराष्ट्र भाषा चांगली जाणतात, पण ही घटना कर्नाटकातील एका गावातील आहे. स्वामी तारुण्य काळात इथेच राहत होते. त्या गावात एक श्रीमंत मनुष्य होता. पूर्ण गावावर त्याचा खूप भयंकर दरारा होता. अनेक प्रकारे तो लोकांना त्रास द्यायचा, छळायचा. स्वामींचे वय तर त्यावेळी सोळा किंवा सतरा असेल. गावातील गोरगरीब त्यांच्याकडे समस्या घेऊन येत असे. ते त्यांना यथाशक्ती मार्गदर्शन करत असत. लोक त्यांना कृतज्ञतेने जेवायला वगैरे निमंत्रण देत असत व स्वामीही आनंदाने त्यांच्याकडे जात असे. स्वामींची वाढत चाललेली लोकप्रियता त्या श्रीमंत माणसाला आवडली नाही. त्या श्रीमंत माणसाला सर्वजण नाना म्हणत. आणि एक दिवस त्या नानाचा नोकर स्वामींना बोलवायला आला. तेव्हा स्वामी त्याच्याकडे गेले. नाना म्हणाले, मुला, तुझ्यासारख्या उच्च कुलातील मुलाने हलक्या जातीच्या लोकांकडे, गरिबांकडे जेवू नये. तेव्हा तू असे कर, माझ्याकडे राहा, मी तुला जेवायला देईल. सगळ्या लोकांना म्हणावे, ज्याला तुला भेटायचे असेल त्यांनी माझ्या दारात यावे. वरकरणी त्या नानाचे भाषेतील शब्द जरी साधे दिसत होते तरी त्यांचा सूक्ष्म देहातील घाण स्वामींना स्पष्ट दिसत होती. अशा माणसाबरोबर जेवण तर सोडाच, पण त्यांच्याबरोबर बोलत बसणे देखील स्वामींना अवघड व्हायला लागले. स्वामींनी त्यांना समजावून सांगितले, ते सर्व लोक जरी गरीब असले तरी त्यांच्या दुःखावर फुंकर घालणे, त्यांचे अश्रू पुसणे हे माझे प्रथम कर्तव्य आहे. हे सर्व करून मला वेळ मिळाला तर मी तुमच्याकडे जरूर येईल. त्या दुःखी गरीब पीडितांना तो आनंद माझ्यामुळे मिळतो. तो आनंद मी जर इथे बसलो तर त्यांना मिळणार नाही. मला नदीकिनारी वृक्षाखाली बसणे आवडते. तेव्हा मी तुमच्या हवेलीत येण्याऐवजी जर तुम्हीच नदीकिनारी त्या औदुंबर वृक्षाखाली याल तर फार बरे होईल. एवढे सांगून स्वामी त्यांच्या हवेलीतून निघून त्यांच्या आवडत्या औदुंबर वृक्षाखाली आले. यानंतर अंदाजे एक आठवडा निघून गेला. गावातील प्रत्येकाच्या तोंडी स्वामी एक प्रेमळ साधू आहेत, ते जे बोलतात ते खरे होते.
स्वामींना वाचासिद्धी आहे. स्वामी पूर्ण निर्लोभी, एका पैशाची देखील अपेक्षा करत नाहीत. हे सर्व प्रत्येक ठिकाणी ऐकून ऐकून न त्या श्रीमंत माणसाने माणसाचे माथे भडकले. त्या श्रीमंत माणसाने सर्व आयुष्य स्वतःची स्तुती ऐकण्यात गेले होते. गावातील कुणीही दुसऱ्याचे चांगले म्हटल्यास त्याला खपत नसे. जर एखाद्याचे जर एखाद्याने दुसऱ्याची स्तुती त्या श्रीमंत माणसासमोर केली तर तो नाना म्हणत असे की माझ्यासमोर त्याची स्तुती करतोयस, तो काय मोठा झाला काय, का त्याने तुला काही लाच दिली आहे? अशा चमत्कारिक स्वभावाच्या नानाला संपूर्ण गाव स्वामींची स्तुती करीत होते हे पाहून खूप क्रोध आला. तो तसाच स्वामी ज्या झाडाखाली बसले होते तेथे आला व स्वामींना बरेच काही आटातटा बोलू लागला. त्याचे सर्व बोलणे ऐकून घेऊन नंतर शांतपणे स्वामी त्याला म्हणाले, नाना, सत्ता, संपत्ती, सामर्थ्य, सौंदर्य, आरोग्य, यश, कीर्ती या गोष्टी ईश्वराच्या कृपेने मिळत असतात. तेव्हा परमेश्वराशी नम्र कृतज्ञ राहायला हवे. परमेश्वराशी नम्र राहणे म्हणजे सगळ्या लोकांशी प्रेमाने वागणे व व परमेश्वराशी कृतज्ञ राहणे म्हणजे परोपकार करणे. नंतर तेथील उपस्थित लोकांना उद्देशून स्वामी म्हणाले की आपण सामान्य माणसं आहोत. या विश्वात साठ सत्तर वर्ष राहायला ईश्वराने पाठवले आहे. तेव्हा या जगातील सर्वांशी आपण प्रेमाने व नम्रतेने वागलो व सतत इतरांच्या मदत करीत राहिलो तर खऱ्या अर्थाने परमेश्वराची सेवा केल्यासारखे होईल. स्वामींच्या या वक्तृत्वाची सर्वांनी टाळ्या वाजवून वाहवाह केली. हा सारा प्रकार पाहून नाना खवळला व त्याने स्वामींना दमदाटी करण्यास सुरुवात केली. स्वामींनी त्याच्याकडे लक्ष दिले नाही, पण त्या गावात आता राहणे मनस्तापाचे होईल म्हणून स्वामी तात्काळ दुसऱ्या गावी लगेच निघून गेले. दोन तीन वर्षांनी स्वामी काही कामानिमित्त परत त्या गावी आले. तेव्हा गावातील लोकांनी स्वामींना सांगितले, तुम्ही गेलात त्या दिवसापासून नानाचे सर्व बाजूंनी नुकसान झाले. संपूर्ण इस्टेट एका वर्षात विकावी लागली. सारा पैसा संपला. आता एका चहासाठी तो लोकांकडे चक्क भिक्क मागतोय. एका विडीसाठी त्याला भीक मागावी लागते. आता तो बसच्या शेडमध्ये रात्री झोपतो. त्याच्याकडे एक जुना फाटका तुटका सदरा व एका फाटके धोतर एवढेच आहे. स्वामींना हे ऐकून खूपच वाईट वाटले. ते त्यांना भेटायला बस शेडमध्ये गेले. नानाचे हातपाय थरथर कापत होते. दृष्टी खूपच मंदावत चालली होती. नानाचा चेहराच सांगत होता की त्याने बरेच दिवसात पोटभर खाल्ले नाही.
स्वामींनी जवळ जाऊन हाक मारली, नाना. नानाने वर पाहिले, म्हटले, कोण? स्वामी. नाना. नानाने दोन्ही हात जोडले. डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. नाना स्वामींना म्हणाला, मी सर्व जगावर अनेक वेळा अन्याय केला, पण माझे काहीच वाईट झाले नाही. पण मी एका संतावर अन्याय केला आणि माझे सर्व वैभव निघून गेले. बघा स्वामी, मी आता भिकारी झालो आहे. माझ्याकडे आता काही नाही. तो हे बोलताच त्याचे सर्व अंग थरथर कापत होते. त्याची ती दशा पाहून स्वामींना खूप खूप दुःख झाले. स्वामी नानाला म्हणाले की नाना, काळजी करू नका, देव दयाळू आहे, तो तुमची सोय करेल. नंतर स्वामींनी त्याला ग्लासभर चहा पाजला व खायला दिले. स्वामींनी तेथील त्याच्या ओळखीच्या हॉटेलवाल्याकडे पैसे दिले व त्याला सांगितले, जोपर्यंत नाना जिवंत आहे तोपर्यंत तू त्याला जे पाहिजे ते दे, प्यायला व विड्या देत जा, पैसे मी देत जाईल. नंतर वर्षा दीड वर्षात नाना अगदी रस्त्यावरच स्वर्गवासी झाला. म्हणूनच मानवी जीवन जगताना परमेश्वराशी कृतज्ञ राहून मानवी मूल्याची जोपासना करून जीवन जगायला पाहिजे. नम्रता, परोपकार, दानधर्म, ईश्वर चिंतन यांनी दैवी शक्ती वाढवत राहायला हवी. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली, युजफुल वाटली असेल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा व जो कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आग्रहाची विनंती आहे, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.